ईशान्येला मंदिर आहे.
हं.
पण बऱ्याच लोकांचे प्रश्न हे असतात, मंदिरची स्थापना जेव्हा करतात, काही लोकांना प्रश्न असतात की लाकडाचं मंदिर हवंय का? मार्बलचं मंदिर हवंय का? मंदिरावर घुमट जे असतं ते असणं गरजेचं आहे का? तर हे कसं असलं पाहिजे मंदिर?
बघा, तुम्ही पहिला असा प्रश्न केला की ईशान्येला मंदिर, मंदिर हे ईशान्येलाच असावं.
हं.
आता का असावं, तर त्याचा प्लॅनेटरी पाहायला गेलं तिथं देवगुरूचं स्थान आहे त्या ठिकाणी ईशान्य दिशेला, आणि ते स्वच्छ असावं आणि ते हलकं असावं.
हं. हं. हं.
त्याचबरोबर वास्तुपुरुषाचं डोकं आहे त्या ठिकाणी, त्यामुळे एक तो वैज्ञानिक तिथे भाग आहे असं मी म्हणेल.
हां. हो, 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 हो.
परंतु मंदिर हा घरात केल्यानंतर काय एक सकारात्मक ऊर्जेचा किंवा आम्हाला नक्की आमचा विचार काय केले पाहिजे किंवा आम्ही कसं वागलं पाहिजे, आमचा आहार कसा असला पाहिजे, हे तिथून येणारं आम्हाला इंट्युशन असतं, बरोबर.
हं. हं. बरोबर. करेक्ट.
पण मंदिराच्या घुमटाबद्दल बोलला, कळसाबद्दल बोलला, तर घरामध्ये कळस नसावा. कारण कळस काय करतो, कळसाचा एक पिरामिड आकार आहे, बरोबर.
हां. करेक्ट.
तर ती निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती खेचून काय करते, ब्रह्मांडापर्यंत पोहोचवतं, आणि ब्रह्मांडाची पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवतं.
हं.
पण घरामध्ये जर आम्ही ते ठेवलं तर ती घरातून निगेटिव्ह एनर्जी आम्ही जे ब्लेस करतोय किंवा देवाबद्दल बोलतोय आणि परमात्मा आम्हाला जो आशीर्वाद देतोय तो तिथल्या तिथेच खेळतोय ना.
हं.
त्यामुळे त्याच्यामध्ये मी म्हणेल मंदिर तुम्ही लाकडाचं बनवा किंवा मार्बलचं बनवा, ते तुमच्या कॅपॅसिटी आहे, परंतु तिथे मंदिर स्वच्छ सुंदर आणि भगवंत जो ठेवा त्याची मनापासून पूजा करा.
हां. किंवा मार्बलचं. हं.
त्याला नैवेद्य लागत नाही, त्याला काही लागत नाही, काही नाही.
हं.
देव हा भावाचा भुकेलेला आहे.
हं, हं.
तुम्ही घंट्या वाजवून तुम्ही ताटं आरत्या ओवाळून तुम्ही त्याच्यापुढे खूप काय केलं म्हणजे देव पावतो असं नाहीये.
हां.
देव हा तुमच्या अंतर्मनामध्ये आहे, देव हा तुमच्या समोर आहे, देव हा तुमच्या कणाकणामध्ये बसल्या, त्याला उतरा.
हं.
देव या शब्दाचा अर्थच आहे दैविक ऊर्जा.
हं.
जी ऊर्जा तुमच्या अवतीभोवती बसते, तुम्ही समोर आईचं मन दुखवताय, बापाचं मन दुखवताय, बहिणीचं मन दुखवताय, इतरांची मन दुखवताय, आणि तुम्हाला देव कसा पावेल?
बरोबर आहे.
दे
आ आणि तुम्ही पूजापाठ करताय.
तुम्ही देवाने सांगितलेलं नाहीये.
हां.
हरिपाठातली एकच ओळ सांगितली, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधेल. देवाच्या दारात, मी त्याचा थोडासा वेगळा अर्थ सांगतो की देवाच्या दारात असा उभा राहा, क्षणभरच उभा राहा, पण तो आहे म्हणून उभा राहा.
हं.
सगळ्या व्याध्या घेऊन जात जाऊ नको. तो व्याधी हरायसाठी ऑलरेडी तिथं बसलाय, त्याला तिथं ठेवलंय, पण तो व्याधी सांगत बसू नको, तर त्याला तू अर्पण कर.
हां, हां. हं.
पण मंदिरचा विषय आला तर मंदिर स्वच्छ, साफसुथरं आणि भावानं हे करा.
ह्याच्यावरनं एक अजून मला आता इतकं तुम्ही डीपली सांगताय सगळ्या गोष्टी, अजून एक गोष्ट विचारायची आहे, की मूर्ती जी असते आपण मंदिरात ठेवतो, ते पण लोकं दोन तीन मूर्त्या असतात, नाहीतर मग फोटो आहे तीच मूर्ती पण आहे. तसे म्हणजे गणपती जे आहे ते दोन गणपती आहेत मंदिरामध्ये. हनुमानजी आहेत, दोन हनुमानजीचे हे ठेवलेत त्यांनी मूर्ती. तर ते चालतं का? ते कसं तुम्ही सांगाल त्यावर?
कोणतीही मूर्ती जर तुमच्या घरामध्ये तुम्ही दो तुमच्यासारखा अजून एक व्यक्ती असला, घरचे काय होतील?
हं. कन्फ्यूज होतील. हां, हां.
शंभर टक्के. मी एवढंच सांगेल, मंदिरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा प्राधान्य कुणाला द्या तर तुमच्या कुळदैवताला द्या, दुसऱ्यांना तुमच्या ग्रामदेवताला द्या, तिसऱ्यांदा तुमच्या इष्टदेवतेला द्या.
हां. हं.
आणि चौथ्यांदा तुमच्या गुरुला द्या.
हं.
याच्या व्यतिरिक्त मंदिरात तामझाम करू नका. इकडे गेलं देवाना, तिकडे गेलं देवाना, एका देवावरती
हं.
श्रद्धा ठेवा, एकावरतीच मस्तक व्हा, एकामध्ये नतमस्तक व्हा, तोच तुमचा तारणहार आहे. त्याला तुम्ही अर्पित व्हा, समर्पित व्हा शंभर टक्के.
हं.
नाहीतर गेलो या देवाला आणलं हे देव, ते गेलो त्या देवाला.
बरोबर. हां, सगळे एक आपण घेऊन येतो. हां.
मंदिर हे कसं असावं, मंदिरासारखं असावं. त्या ठिकाणी देवांची मिटिंग भरवायची नाही आपल्याला घरामध्ये, किंवा सगळेजण यान जरा माझ्या घरात, हे नाहीये.
हं. करेक्ट. हां.
घरामध्ये देव तेवढेच ठेवा ज्यांच्याकडे तुम्हाला बघून काहीतरी मागण्याची इच्छा होते, ज्यांच्याकडे बघून तुम्हाला काहीतरी त्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, ज्यांच्याकडून तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, एवढंच ठेवा.
हं. हं. हं.
इकडे फोटो, तिकडे फोटो, तिकडे फोटो असं करू नका. आणि देव काय टांगायची वस्तू नाहीये, देव ही ऊर्जा आहे.
हं. करेक्ट.
हे प्रतीक एवढं आज आपल्या समोरच गणपती बाप्पा आहेत.
हं, हं.
हे गणपती बाप्पा एवढेच आहेत का?
नाही.
अणुपासून रेणूपर्यंत विशाल आहेत, परंतु आम्हाला ते पाहता यावं म्हणून त्यांचं प्रतीक तयार केले.
हं. हां, राइट.
आमच्या नेत्राने आम्ही ते बघूच शकत नाही. की माझ्या एका मित्राच्या मुलाने विचारलं की तुमचा देव मूर्तीतच कसा काय, असा काय, थोडं वेगवेगळे उलटे सुलटे प्रश्न मला केले.
हं.
तर मी त्याला एकच सांगितलं की बाळा, तू हे पाणी पितोय, ग्लासमध्ये पाणी आहे, बरोबर? तुम्हाला हे पाणी दिलंस, तूही पिलंस. आता ह्या ग्लासमध्ये जे पाणी आहे ना, हे पाणी येतंय कुठून? तर बोला पाऊस पडतो आणि मग येतं.
हं.
तो म्हणजे देव आहे. तो एवढा मोठा आहे विशाल, पण तुला जेवढा गरजेचा आहे, तुझ्या नेत्राने जेवढं तू पाहू शकतोस, तुझ्या नेत्रामध्ये तेवढी, त्यानं जर तुला भयावह रूप दाखवलं ना, आज तू देवाची आठवण काढतोय, त्यानं जर तुझी आठवण काढली तर तू तुझी शिडी झाल्याशिवाय राहणार नाही.
हां, हां. हां, हां. बरोबर आहे. गेला. बरोबर आहे. हां.
त्याच्यामुळे त्यानं तेवढंच सांगितलं, तुला जेवढा गरजेचा आहे तेवढाच तुला मी दिसतो
तेवढाच हां, बरोबर आहे.
आणि तू मला साध्य करण्याचा प्रयत्न कर. साध्य करण्याचा म्हणजे तू मला मिळण्याचा प्रयत्न कर.
हं.
तुझं आणि माझं मन, तुझं आणि माझा भाव एकत्र कर आणि आपण तो आलेल्या सिद्धीमध्ये किंवा या जन्मामध्ये, कारण की तुकाराम महाराज म्हणतात, जन्माचे ती मुळं पाहिले शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी, नर देहा येऊन हानी केली.
हं. हं. हं.
हा जन्म चांगला आहे का? मला सांगा ना, रोज उठायचं, कामाला जायचं, हे करायचं, ते करायचं, उद्या मुलांचं टेन्शन, आईचं टेन्शन, बापाचं टेन्शन, नातेवाईकाचं टेन्शन, जीवनामध्ये अनेक काय करायचं आहे. अरे मग हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं, या जन्मापासून मुक्तता हवी असेल किंवा पुन्हा मनुष्य जन्म नको, एक वेळ किडा झाला तर चिरडून कुठेतरी मरू, एखाद्या वेळेला जलचर प्राणी झालो तर समजा मासा झालो तर कोणी ते काढून त्याला आपण मारून टाकू.
हं. हं. हां, हां, हां.
पण मनुष्य जन्माचा आपल्याला थोडंसं जरी कापलं तरी त्याची किती वेदना होते, किंवा एखादं दुःख झालं तर ते एकदम डोंगरा एवढं असतं.
हो, हो. राइट. हं.
त्यामुळे संतांनी जे सांगितलंय किंवा विचारवंतांनी जे सांगितलंय, खरंच ग्रेट सांगितलंय.
हं.
त्यामुळे मनुष्य जन्मामध्ये हा लास्टचा जन्म आहे असं समजा आणि सकारात्मक कार्य करा, चांगलं कार्य करा, हे खूप गरजेचं आहे.
हं, हं, हं. ओके.